तर हे तीन ट्रॅक आहेत. तर या तीन ट्रॅकवर जी दिवा पॅसेंजर आहे तर ती ह्या पहिल्या ट्रॅकवर थांबते, नंतर प्रवासी ह्या बाजूला उतरतात. बाकी कुठलीही ट्रेन इथे थांबत नाही क्रॉसिंगशिवाय. निवसर रेल्वे स्टेशन म्हणजे आता हे नव्याने इथे ट्रॅक टाकण्यात आलेले आहेत आणि त्या बाजूला जुने होते आणि ते तिकीट काउंटर आहे. नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर कोकण रेल्वेने अनेक असे डिस्टन्स आपलं कमी झालेलं आहे. खरंच कोकण रेल्वे जेव्हा कोकणात सुरू झाली ना तर हे जे अंतर आहे तर ते म्हणजे मुंबईचं असेल किंवा आणखीन गोव्याचं असेल तर आपल्याला सहज रीतीने पार करता आलं. त्यामुळे कोकण रेल्वेचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि अशाच एका एक आगळ्या वेगळ्या स्टेशनला आज आपण जाणार आहोत. तर रत्नागिरीतलं एक असं स्टेशन आहे निवसर रेल्वे स्टेशन. तर त्या स्टेशनला प्लॅटफॉर्म नाही, म्हणजे रत्नागिरीतलं एकमेव रेल्वे स्टेशन आपण म्हणू शकतो ज्या रेल्वे स्टेशनला प्लॅटफॉर्म नाही, असं एक वैशिष्ट्यपूर्ण रेल्वे स्टेशन आज आपण पाहायला जाणार आहोत. आणि आपल्यासोबत आहे पुन्हा एकदा साई. तर इथे आपण हा आता एक व्हिडिओ बनवला आहे लेण्यांचा, तर तिथे तर आपण आता एंड केलेला आहे आणि इथूनच या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर साई आणि मी जातोय अशा आगळ्या वेगळ्या रेल्वे स्टेशनला, निवसर रेल्वे स्टेशनला.
येस,
निवसर रेल्वे स्टेशन हे रा साधारण रत्नागिरी मुख्य शहरापासून सतरा ते अठरा किलोमीटर अंतरावर आहे आणि साईराजचं गाव आहे चांदेराई. चांदेराईपासून साधारण एक पाच ते सहा पाच किलोमीटर पाच किलोमीटर अच्छा पाच ते सहा किलोमीटर अंतरावर आहे.
पाच किलोमीटर. हां, पाच किलोमीटर, पाच ते सहा किलोमीटर, सहा किलोमीटर धरून चला.
तर आम्ही आता दोघं जातोय निवसर रेल्वे स्टेशनला. तर हा जो ब्रिज आहे तो चांदेराई गावातला ब्रिज आहे आणि ही बघता ही काजळी नदी, एक जबरदस्त दृश्य आपल्या दृष्टीस पडतंय. आणि ब्रिजच्या त्या बाजूनच लागूनच उजव्या बाजूला र रस्ता आहे निवसर रेल्वे स्टेशनला जाण्यासाठी, तिथून आपण जाणार आहोत. तर आपल्यासोबत आहे साईराज. साईराज, जेव्हा पाण्याला पूर आला होता, या नदीला पूर आला होता, तेव्हा पाणी कुठे होतं?
हो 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 आता आलं. आणि ही दांडी आहे, ही ही पूर्ण बुडाली होती, एवढा ब्रिजवर पाणी होतं.
एवढा एवढं पाणी होतं, बापरे.
हो हो हो,
नदी बघा किती खाली आहे. आणि ही जी दुसरी दांडी बघताय ना, तर पूर्ण हा ब्रिजच पाण्याखाली गेला होता.
एवढं पाणी होतं. याच्यापेक्षा जास्त जातं, पण यावर्षी कमी गेलं होतं. आणि पूर्ण बाजारपेठ जी आहे आमची ती पूर्ण पाण्याखाली आहे दरवर्षी.
अच्छा,
आणि तुम्हाला जर का बघायचं असेल माझा व्हिडिओ, मी टाकतो, मी लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये द्या.
दरवर्षी.
माझा या वर्षीचा पुराचा व्हिडिओ आहे.
ओके. तर हे काजळी नदी रौद्ररूप जेव्हा धारण करते तर पूर्ण बघा हा ब्रिज आहे ना, साधारण एक पंचवीस तीस फूट उंच असेल या पात्रापासून, आणि ह्या पुलावरून पाणी जातं काजळी नदीचं. पण आता जो दृश्य आहे ना, कमालीचं दृश्य आहे बघा, विहंगम दृश्य, मस्त सुंदर.
तर असा काहीसा नजारा आहे. तर आता आपण पुढे जाऊया निवसर रेल्वे स्टेशनला. तर समोर जो रोड बघताय तिथून आपण आलो आणि या बाजूला डाव्या बाजूला आपल्याला वर जायचं आहे, जिथे स्वयंभू गणपती मंदिर, खेडकुळी जोशीवाडी, आणि इथे बघता निवसर रेल्वे स्टेशनचा बोर्ड आहे. तर इथूनच आपल्याला पुढे जायचं आहे. तर आपण निवसर रेल्वे स्टेशनच्या इथे आलो आहोत. हे बघा ट्रॅक्स आहेत इथे आणि समोरच एक ट्रेन देखील थांबली आहे. I think crossing असेल कदाचित. तर समोरच ट्रेन जाते, मगाशी थांबली होती क्रॉसिंगला ती ट्रेन.
कोणते नाव काय?
तर आपल्या समोरून जी ट्रेन जाते ती मांडवी एक्सप्रेस. मांडवीचं दर्शन झालंय. हा आलो. चलो टाटा मांडवी, चलो बाय बाय केलेला आहे आता.
बाय बाय. <laughs>
तर या ट्रॅकच्या इथे आम्ही आलो आहोत. आता चलते चलते इथून आम्ही
पुढे जाऊया, त्या ब्रिजच्या इथे जाऊया.
ओके त्या ब्रिजच्या इथे जाऊया.
येस, तिथे एक छोटंसं कंट्रोल रूम वगैरे आहे,
अच्छा,
पण ट्रॅक नाही आहे स्टेशनला या. म्हणजे रत्नागिरीतलं एकमेव स्टेशन असं म्हणू शकतो आपण की प्लॅटफॉर्म नाही.
की प्लॅटफॉर्म नाही.
<laughs>
चला पुढे जाऊन बघूया. तर समोरूनच आपण चालत आलो आणि इथे बघताय हे थोडं मला असं वाटतंय की ही जी शेड केलेली आहे ती कर्मचाऱ्यांसाठी बसण्यासाठी असावी. आणि त्या बाजूला ही कुठली ट्रेन उभी आहे?
ही दादा आहे ना, म्हणजे बरेच वर्ष मी बघतोय ह्या ट्रेनला.
हां, अच्छा,
म्हणजे असं म्हणतात की जुने जी आपली दिवा पॅसेंजर किंवा रत्नागिरी दिवा वगैरे होती ना पॅसेंजर, त्याचे कोच आहेत ते जुने.
ओके, जुने कोच आहेत.
हां, त्या बरीच वर्ष आली म्हणजे इथेच उभी आहे ती.
<laughs> बरीच वर्ष झाली इथेच उभी आहे.
कोच आहेत फक्त ते.
कोच आहेत. तर ट्रॅकवरून आपण जातोय पण सावकाश आणि सांभाळून जातोय. त्या बाजूने कदाचित ट्रेन येण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण एकदम काळजीपूर्वक आणि बघूनच जाणार आहोत. आणि फायनली आपल्याला बोर्ड दिसलेला आहे, Nivsar railway station, Nivsar Konkan rail.
Yes,
आणि जे तो बघा त्या बाजूला एक निवसर, याचीच मी प्रतीक्षा करत होतो कधी एकदा बोर्ड दिसतोय. इथे पण आहे निवसर.
हो,
तर आपल्याला बोर्ड तिथे दिसला, ते तिथूनच थोडंसं पुढे आल्यावर अशी थोडीशी पायवाट आहे. हा समोरचा जो ब्रिज आहे स्कायवॉक, तिथं जायला.
तर या ब्रिज ब्रिजवरून आपण इकडे आलो आहे बघा, या बाजूला असे आलो. आणि खाली आहे ना इथे बघा सावधानचा बोर्ड लिहिलेला आहे, उच्च विद्युत दाब. तर ह्या ज्या लाईन्स आहेत त्या उच्च विद्युत वाहिन्या आहेत, त्याच्यापासून आपल्याला सावध राहिलंच पाहिजे. आणि समोर जे बघताय ना तर ते कंट्रोल रूम असावं. कंट्रोल रूम एक कंट्रोल कंट्रोल रूमच आहे ना साईराज?
हो होय, कंट्रोल रूम.
ओके, कंट्रोल रूम आहे. तर समोरच बघताय निवसर रेल्वे स्टेशन आणि समोरचे कंट्रोल रूम आहेत. पण इथे बघताय ना प्लॅटफॉर्म कुठेही नाही. रत्नागिरीतलं हे एकमेव रेल्वे स्टेशन असं आहे जिथे प्लॅटफॉर्म नाही, फक्त क्रॉसिंगसाठी गाड्या थांबतात.
पुढे असं अडवली
तर हा ब्रिज आहे इकडून तिकडे क्रॉसिंगला आणि इथून हे ट्रॅक दिसतात बघा, तीन ट्रॅक आहेत. आणि त्या बाजूला जी गाडी उभी आहे मालगाडीच आहे ती, तर तो चौथा ट्रॅक
मधली मेन लाईन.
आणि कंट्रोल रूम वगैरे आहे तिथे. तर त्या बाजूला पहिला एक प्लॅटफॉर्म होता आणि ट्रॅक देखील त्या बाजूला होते, पण दोन हजार अकरा बारा साली ते खचले आणि त्यानंतर मग त्याचं शिफ्टिंग इथे झालं. पण आत्ता सध्या तरी इथे प्लॅटफॉर्म नाही, पहिले होते अकरा बाराच्या दरम्यान.
मग तुम्ही ढोपरा एवढे तरी आहेत ना, एवढ्या एवढ्या उंची तरी प्लॅटफॉर्म होते, मी बघितलेले आहेत त्या साईडला.
बघितलेस?
हो, आम्ही एकदा उतरलो होतो इथे.
उतरला होतास?
हो, तेव्हा होते प्लॅटफॉर्म, छोटे तरी होते, आत्ता नाही आहे.
ओके, मग आत्ता नाही येत, आत्ता नाही येत.
तेव्हा आपली मला वाटतं एक महिनाभर कोकण रेल्वे म्हणजे रत्नागिरीच्या पुढे कुठच्या ट्रेन जायच्या नाहीत, तेव्हा हे खचलं होतं ना, तेव्हा फक्त रत्नागिरीपर्यंतच फक्त ट्रेन येत होत्या सर्व.
हां, ओके, म्हणजे मुंबईकडून, गोव्याकडून बंद होत्या.
हां हां, गोव्याकडून सगळं बंदच होतं, कारण का हे इकडे पूर्ण पूर्ण म्हणजे स्टेशन खचलं होतं. एक महिन्याभर काम सगळं सुरू होतं असं वाटतंय मला.
अच्छा अच्छा, ओके. त्या बाजूला स्कायवॉक ब्रिज आहे आणि या बाजूला आहे ना, हे बघा, हे पहिलं निवसर रेल्वे स्टेशन होतं. इथे निवसर रेल्वे स्टेशन आहे तिथेच आहे, फक्त जो प्लॅटफॉर्म आहे ना तर तो नाही आहे तिथे. हा जुना प्लॅटफॉर्म आहे, दोन हजार अकराच्या बाराच्या दरम्यान पूर्णपणे खचला होता. इथून मला वाटतं लाईन होती ती इथून अशी त्या बाजूला गेलेली आणि हा प्लॅटफॉर्म.
येस, प्लॅटफॉर्म. आणि खरं प्रूफ करण्यासाठी म्हणाल तर हे बघा, ही लाईन दिसते येलो कलरची छोटीशी.
हां बरोबर,
हां, मग हे प्लॅटफॉर्मचीच असते, तुम्हाला माहिती असेल.
ओके ओके, तेच ना.
आणि बघा हे असं नळचं बेसिन वगैरे असं असायचं प्लॅटफॉर्मवर असतं.
Okay okay,
sir रस्ता आता इथे बघ झाडं वगैरे वाढले, त्यामुळे कसं हे बंदच आहे ना, ही साईड बंदच आहे.
वाढले आणि सट बंद आहे पूर्णपणे बंद.
इकडे इथे पहिले ट्रॅक वगैरे होते, हे आता सगळे झाडं वाढतात, खचलं होतं ना पहिलं.
हो तेच ना, हे काय ट्रॅक वगैरे होते, पूर्ण शिफ्टच केलं त्या बाजूला.
हो, सगळं स्टेशनच तिकडे बदललं.
हे बघा, हा पूर्ण प्लॅटफॉर्म आहे.
असं होतं होतं आता आहे ना.
हे बघा, अरे निवसर रेल्वे स्टेशन, जुना प्लॅटफॉर्म.
हे बघा शेडसुद्धा आहे, पण आता त्या बाजूला जिथे शिफ्ट केलं आहे तिथे मात्र काहीच नाही आहे, असं प्लॅटफॉर्म नाहीच आहे. हा बघा, हा जुना प्लॅटफॉर्म इथे आहे आणि त्या बाजूला प्लॅटफॉर्म नाही. त्या बाजूला समोर टनेल देखील आहे पुढे. निवसर रेल्वे स्टेशन म्हणजे आता हे नव्याने इथे ट्रॅक टाकण्यात आलेले आहेत आणि त्या बाजूला जुने होते आणि ते तिकीट काउंटर आहे, बंद आहे.
त्याचं बंद आहे.
वेळापत्रक सावंतवाडी एक्सप्रेस ही एकच ट्रेन आहे इथे थांबणारी.
एक मुंबई जाऊ मुंबई
एक मुंबईकडून येणार आहे आणि इकडून सावंतवाडीतून मुंबईकडे जाणारी. हे गोव्याकडून आलेली ट्रेन आहे, आता ही क्रॉसिंगसाठी थांबेल इथे. दुरंतो एक्सप्रेस
आली तिकडनं
ही दुरंतोवरून आली.
आणि लोकमान्य टिळक टर्मिनसला चालली
लोकमान्य टिळक, ओके, लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळक एर्नाकुलम एक्सप्रेस.
आणि डबल येस
वातानुकूलित टियर आपल्या समोर आहेत. आणि इकडून कुठली येते?
मंगला मंगला एर्नाकुलम, हजरत निजामुद्दीन मंगला लक्षद्वीप superfast express.
एर्नाकुलम, okay,
म्हणजे निजामुद्दीनवरून येते आणि एर्नाकुलमला चालली आहे.
अच्छा.
अरे हा हा चालू कर, कॅमेरा चालू कर. आली आली आली. सुसाट आहे, सुसाट आहे, सुसाट आहे.
त्या बाजूने मंग त्या बाजूने मंगला एक्सप्रेस सुसाट आहे.
आली आली.
तर तिकडून मंगला आली आणि वायुवेगाने निघून गेली आणि आता ही क्रॉसिंगसाठी थांबलेली लोकमान्य टिळक दुरांतो एक्सप्रेस निघाली आहे. इथे समोरच वातानुकूलित टियर आहेत. हिने पण आता वेग हळूहळू धारण केलाय आणि ही पण आता निघते. चला Ernakulam bye bye Duronto express.
पूर्ण एसी होती.
तर हे तीन ट्रॅक आहेत. तर या तीन ट्रॅकवर जी दिवा पॅसेंजर आहे तर ती ह्या पहिल्या ट्रॅकवर थांबते, नंतर प्रवासी ह्या बाजूला उतरतात. बाकी कुठलीही ट्रेन इथे थांबत नाही क्रॉसिंगशिवाय. तर निवसर रेल्वे स्टेशनचा हा संपूर्ण कंट्रोल रूम एरिया आहे. रत्नागिरीतलं असं एकमेव रेल्वे स्टेशन ज्या रेल्वे स्टेशनला प्लॅटफॉर्म नाही. अर्थातच हा प्लॅटफॉर्म होता पण तो दोन हजार अकरा बारा साली होता. त्यानंतर हा बघा हा जुना प्लॅटफॉर्म आहे. आपण आम्ही दोघं उभे आहोत ना, हा जुना प्लॅटफॉर्म आहे. तर दोन हजार अकरा ते बारा सालीच्या दरम्यान पूर्ण हा ट्रॅक ना या बाजूला होता बघा, तर तो खचला, त्यामुळे त्या ट्रॅकचं शिफ्टिंग त्या बाजूला झालं. आपण हे बघितलं तिकडे जिथे ट्रेन येत जात होत्या तर त्या बाजूला झाला आणि त्या बाजूला प्लॅटफॉर्म नाही. तर आपला प आपण पहिल्यांदा आलो तेव्हा मांडवी एक्सप्रेस, आपल्याला मांडवी एक्सप्रेसचं दर्शन झालं आणि दुसऱ्या एक एरंतो दुरांतो दुरांतो आणि मंगला, तर ह्या दोन क्रॉसिंगला थांबल्या होत्या.
हो, दुरांतो आणि मंगला
मंगला मला वाटतं वायुवेगाने निघून गेले <laughs> निघून गेले आणि थांबली.
सुसाट निघून गेले एकदम.
तर असं हे एक रत्नागिरीतलं एक रेल्वे स्टेशन आहे. आजूबाजूचा परिसर एकदम शांत आहे, तेवढी वर्दळ देखील नाही आहे. आणि हे निवसर रेल्वे स्टेशन <laughs> आगळं वेगळं म्हणता येईल, कारण आत्ता ह्या रेल्वे स्टेशनला प्लॅटफॉर्म नाही.
येस.
तर असो असा एक व्हिडिओ आम्ही बनवला. एक यापूर्वीचा जर व्हिडिओ पाहिला असेल तर एक चांदेराई गावातला धबधबा आहे आणि दुसरं पांडवकालीन गुहा आहेत. तर साईराजचे खरंच आत्ता आपण धन्यवाद मानूया, कारण असे चांगली चांगली स्थळं त्याने दाखवली आणि यानंतरही असं काहीतरी आगळंवेगळं नक्कीच आम्ही करण्याचा प्रयत्न करू. तर हा जो रेल्वे स्टेशन निवसर रेल्वे स्टेशनचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटला नाही ते नक्की कमेंटद्वारे कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया एका नवीन व्हिडिओ नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत काळजी घ्या. चलो
चलो.
तर जर तुम्ही टू व्हीलर वगैरे आणलीत तर इथून सावकाश आहे, कारण असा कच्चा रोड आहे अगदी तिथपर्यंत, म्हणजे जे स्टेशनच्या दारात गाडी जाऊ शकते.
स्टेशनच्या दारात जाऊ
आम्हाला माहीत नव्हतं <laughs> म्हणून आम्ही हो बाहेरच गाडी लावली आणि ट्रॅकवरून चालत गेलो.
आम्ही बाहेर.
पण ट्रॅकवरून चालत जाण्यापेक्षा तुम्ही या मार्गाने आलात तर बेटर होईल.